नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
मानकापूरची ग्रामसभा तात्काळ घ्या. ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी तालुका प्रमुख अमर तलवार यांची मानकापूर ग्रामपंचायत प्रशासनाला सज्जड इशारा. ऑल इंडिया पॅन्थर सेनेने मानकापूरची ग्रामसभा घेण्यासाठी आज बांधकाम ग्रामपंचायत अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांना निवेदन देण्यात आलं. दिनांक सत्तावीस एक दोन हजार सव्वीस रोजी ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीनं मानकापूर ग्रामपंचायत प्रशासनाला मानकापूरची ग्रामसभा घेण्यासाठी निवेदन देऊन अध्यक्षांच्या समोर मानकापुरातील समस्यांचा पाढाच वाचला. मानकापुरात अनेक विविध समस्या असून ग्रामसभेद्वारे या समस्यांचे निराकरण करता येते. मात्र मानकापुरात पाच वर्षात एकही ग्रामसभा झालेली नाही. त्यामुळे मानकापूरचे नागरिक वैतागले असून आता सध्या ग्रामपंचायतीचा कार्यकाळ संपत आला आहे. तत्पूर्वी एकतरी ग्रामसभा घ्या असा निर्वाणीचा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेना निपाणी तालुका प्रमुख अमर तळवार यांनी दिला असून मानकापूरच्या स्मशानभूमीच्या दुरावस्थेबद्दल प्रश्न उपस्थित करून प्रशासनाला घाम फोडला. निवेदनाची गंभीर दखल न घेतल्यास वरिष्ठ प्रशासनाकडे आपले मनोगत व्यक्त केले. निवेदन स्वीकारून मानकापूर ग्रामपंचायतीचे अध्यक्ष श्री सुनील महाकाळे यांनी लवकरात लवकर ग्रामसभा घेऊन गावच्या जिव्हाळ्याचा मंजूर असलेला कचरा प्रोजेक्टचा जटिल बनलेला प्रश्न सोडवण्यासाठी व इतर काही ठराविक विषयांसाठी लवकरात लवकर ग्रामसभा घेऊन तात्काळ योग्य ती कार्यवाही करणार आहे, असे मानकापूर ग्रामपंचायतीचे सरपंच श्री सुनीलदादा महाकाळे यांनी अभिवचन दिलं. यावेळी दलित पॅन्थर सेना मानकापूर शाखेचे सर्व कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बी कृष्णाप्पा, दलित संघटनेचे निपाणी तालुका अध्यक्ष श्री लक्ष्मण माने यांनी सुद्धा मानकापूरच्या विविध प्रलंबित कामांसाठी ग्रामसभा होणं गरजेचं आहे असे ठणकावून सांगितले.
येणार आहे याची सर्वांना दखल नोंद असावी. लवकरात लवकर गाडीनं अनाऊन्स करून कचरा विल्हेवाट केंद्रावर एकदम आपल्या बबन जामदारांनी पण परवा उपोषण केले होते की कचरा विघटन केंद्राबाबतीत काय झालं, तर आपण जाता जाता ते कचरा विघटन केंद्राचे काम करून जायचं असं सगळ्या सदस्यांचा पूर्ण ध्यास आहे या सगळ्या गोष्टीसाठी आणि तो पूर्ण करून जाणार. त्यासाठी ग्रामसभा बोलवून फक्त त्या एकाच विषयावरती चर्चा होणार आहे. आपलं जे काय म्हणणं आहे ते त्यावेळेस सांगा, पण गल्लत व्हायला नको. एखादा चांगला प्रोजेक्ट होत असताना दुसऱ्या कुठल्या तरी विषयावरती तो विषय टर्न झाल्यानंतर ज्या कामासाठी आपण ग्रामसभा बोलवले तो तिथं संपता कामा नये. या गोष्टीची दखल आपल्या सर्वांना देखील असावी. मानकापूर नागरिकांना देखील या सगळ्या गोष्टीचं ज्ञात असावं की बाबा एखाद्या प्रोजेक्टसाठी आपण ग्रामसभा बोलवत आहे, त्याचा कुठेही गौप्यस्फोट किंवा त्या गोष्टीचा कुठे तर मार्ग बदलून आपण दुसऱ्या विषयावरती जाऊन तो प्रोजेक्ट थांबायला नको, एवढी मी आपल्याला सगळ्यांना विनंती करतो व लवकरात लवकर ग्रामसभा बोलवून त्या एकाच विषयावरती मिटिंग होणार आहे हे देखील आज मी आपल्याला सांगतो. व अमरच्या या गोष्टीचा पण आम्ही आम्ही परवा मिटिंग बोलणार आहे, त्या दिवशी हा पण गोष्टीचा विषय चर्चा करून अमरला करवण्यात येईल. धन्यवाद. All India all India panther Sena चे अध्यक्ष अमर तळवार आपल्या कार्यकर्त्यांसह ग्रामसभा घेण्यासाठी एक मनवी दिलेली आहे.
बंडवाल फोटे मार्गे
त्याचबरोबर अमरचं एक म्हणणं होतं की गावच्या स्मशानभूमीमध्ये ते काय म्हणतो त्याला, बॅरेकेटर बॅरेकेटर्स म्हणजे ते प्रेत ज्वलन करण्यासाठी का नाही कास्टिंगचं एक मटेरियल आहे, त्याची ऑर्डर दिलेली आहे, दोन तीन दिवसात ती येऊन बसल.
बॅरिगेट.
अमरने जे म्हणजे आम्हाला मनवी दिलेली होती त्याची पूर्तता ग्रामपंचायतीकडून करून देण्यात आलेली आहे, पण ते आज अजून काम ते प्रोसिजरमध्ये आहे. दोन तीन दिवसात फिटिंग होऊन कधी दोन तीन दिवसात तिथं बसवण्यात येईल. पण ग्रामसभेचा विचार देखील मी ग्रामपंचायतची तात्काळ मिटिंग घेऊन त्याच्यावर लवकरात लवकर निर्णय घेतो. आणि आणि
ते आम्ही त्यावेळेला बोलतो की तुम्ही जमा की सगळेजण एकत्र त्यावेळेला.
ग्रामसभा घेणारच आहे. ग्रामसभेबाबतीत कालच आमचा डिस्कशन झालेलं आहे, कारण ग्रामसभेबाबतीत कुठल्या निर्णयासाठी ग्रामसभा घ्यायची आहे, कारण हे गावातला एक जटिल प्रश्न निर्माण झालेला आहे की कचरा विल्हेवाट केंद्र कचरा विल्हेवाट केंद्र हे कलेक्टरनं पाच एकर एन ए करून पूर्ण आपल्या ताब्यात दिलेलं आहे, पण अद्याप त्या कसनाळ गावच्या नागरिकांचा त्या गोष्टीसाठी विरोध आहे. आम्ही नंदगड येथे आम्ही सर्व ग्रामपंचायत पंचवीस सदस्य सगळे अध्यक्ष उपाध्यक्ष वैशाली कुंभारांच्या काळामध्ये आम्ही जाऊन नंदगड प्रोजेक्ट जाऊन बघून आला होता. त्या प्रोजेक्टमध्ये कुठल्याही प्रकारचा स्मेल वास वगैरे नाही आहे, पण आठ्ठास म्हणून हा प्लांट आपला पण कचरा प्लांट आहे, याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुर्गंधीयुक्त वास स्मेल नाही आहे. आणि कलेक्टरना शाळेपासून थोड्याच अंतरावरती हा प्रोजेक्ट फायनल केलाय म्हटल्यावर मुलांची दखल घेऊन त्यांच्या आरोग्याचा विचार करूनच तो जागा फायनल केली आहे. त्यासाठी आठ तास म्हणून किंवा कुठल्या तरी एखाद्या चांगल्या कामासाठी
मानकापूर ग्रामपंचायतीमध्ये आज ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे सर्व पदाधिकारी व तालुका अध्यक्ष अमर तळवार, मी स्वतः, उपाध्यक्ष ओमकार भंडारे व गावचे अध्यक्ष राहुल टिपुकडे व सगळे आमचे ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे कार्यकर्ते आज इथे उपस्थित आहेत. ही गावामध्ये एकही ग्रामपंचायत ग्रामसभा झालेली नाही, ती ग्रामसभा घ्यावी यासाठी ऑल इंडिया पॅन्थर सेना आज सरपंच यांना निवेदन दिलेलं आहे आणि हे तात्काळ आमची दखल घ्यावी हे आमची ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या वतीने मागणी आहे आणि हे आमची मागणी पूर्ण झाली पाहिजे. गेले काही दिवस सहा महिने झाले आम्ही ग्रामपंचायतीमध्ये लेटर दिलं होतं की मशानभूमीचं काम झालं पाहिजे, हे काम अजून अपुरं आहे, ह्याची जर दखल घेतली नाही, ही दखल घ्यावी अशी आमची सरपंचांना विनंती आहे.
चालू आहे ते काम प्रोसिजरमध्ये दोन दिवसात बसेल ते.
आणि आमचं जे मागण्या आहे या मागण्या तात्काळ पूर्ण व्हावा. आता ग्राम ग्रामपंचायत तीन फेब्रुवारीला संपणार आहे, त्या काळात आमचं अगोदर हे काम आमचं पूर्ण झालं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.